बालपणीच्या वदनी कवळ घेताच्या अवस्थेपासून ते वदनी कवळी घेताच्या अवस्थेपर्यंत पानात पडेल ते मी मुकाट्यानेच खात आलो आहे. उद्या मला जेवायला मिळणार आहे किंवा नाही आणि आज रात्री झोपायला जागा सापडणार की नाही ह्या चिंता घेऊन ज्या देशात लाखो लोक जगताहेत तिथे माझ्यासारख्याने वैयक्तिक दुःख हा शब्दही उच्चारू नये ह्या जाणीवेने मी कसलेही वैयक्तिक दुःख माझ्याभोवती रेंगाळू देत नाही. शेवटी आयुष्य पुढे सरकताना काही दोर कापीत जावे लागते आणि त्या दिशेची वाट आपल्याला बंद आहे हे ठरवावे लागते. हेच खरे.